गेल्या 10 दिवसांपासून राज्यामध्ये महायुतीचा गोंधळ पाहायला मिळत आहे. मोठा विजय मिळाल्यानंतरही मानअपमानाचं नाट्य रंगलेलं असून मिंध्यांना योग्य तो मान मिळावा, अशी मागणी मिंधे गटाचे नेते करत आहेत. मात्र भाजप त्यांना जराही थारा देत नसून फोन करूनही भाजपकडून कोणतंही उत्तर दिलं जात नसल्याने मिंधे गटाची घालमेल सुरू आहे. शपथविधी सोहळ्यात आम्हालाही सहभागी करून घ्या, अशा प्रकारचा सूर मिंधे गटाचे नेते deepak kesarkar यांनी पत्रकार परिषदेतून आळवला आहे. अशातच महायुतीकडून सरकार स्थापनेची तयारी सुरू आहे. भाजपचे अनेक नेते 5 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता होणाऱ्या या सोहळ्याची तयारी पाहण्यासाठी आज मुंबईतील आझाद मैदान येथे पोहोचले होते. मात्र शपथविधी सोहळ्याची तयारी पाहण्यासाठी मिंधे गटाला भाजपकडून बोलावण्यात आलं नाही. यावर आपली प्रतिक्रिया देताना deepak kesarkar म्हणाले की, मला बोलायचं आहे असा मेसेज मी Devendra Fadnavis यांना केला होता. मात्र ते विश्रांती घेत असल्याने माझं बोलणं झालं नाही. ते आमचे सुद्धा नेते आहेत. मी त्यांच्यासोबत गृहराज्यमंत्री म्हणून काम केलं आहे. शपथविधी सोहळ्यासाठी पाहणी होत असताना तिन्ही पक्ष एकत्र गेले पाहिजे होते, कारण राष्ट्रवादीचेही नेते तेथे नव्हते. महायुतीची सत्ता येणार आहे याचा आम्हालाही आनंद आहे. आपल्या आनंदात आम्हालाही सहभागी होऊ द्या, इतकी विनंती करण्यासाठी मी Devendra Fadnavis यांना फोन करणार होतो, असं deepak kesarkar म्हणाले आहेत. दरम्यान सरकार स्थापनेवरून महायुतीच्या या गोंधळावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच Saamana ऑनलाईनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.